आम्हाला एक महापूजा ठेवा लागल मुख्यमंत्र्यांच्या बोलासाठी पण नोका कर्जमाफी कधी तुम्हीच बोलले होते कोरा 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 आणि मग कोरा कोरा म्हणता म्हणता तुम्ही आता आम्ही तुम्हाला बोला बोला म्हणण्याच्या वेळ येऊन आले तुम्ही बोलत का नाही काय झालं का, का परभणीला मासोना गावामध्ये एक शेतकरी आणि नवरा बायको दोघांनी आत्महत्या केली आणि त्यामध्ये जी बहीण होती लाडकी बहीण पत्नी होती तिला सात महिन्याचं गर्भ हे होतं बाळ होतं आणि ती गर्भवती होती तिच्यावरचं कर्ज आणि सोयाबीन साडेतीन हजार रुपये भागात विकावं लागलं नवऱ्यानं आत्महत्या केलं असं माहीत झालं म्हणून पत्नीनं आत्महत्या केली आणि तिथे मी रक्तदान करून इकडे आलो तर तेव्हा मला असं वाटलं कोणतरी महिला बघिणी गेली पाहिजे तिथं म्हणून सुप्रिया ताईला मी फोन करून सांगणार होतो का तुम्ही थोडं जाऊन या तिथल्या पालकमंत्र्याशी मी संपर्क साधला पण होऊ शकला नाही त्या महिलाच आहे पण काही जर अशी घटना होते दुर्दैवी एका इकडे पैसे नाही म्हणून मरण पावते आणि दुसऱ्या इकडे अंगावर कर्ज आहे आणि भाव भेटत नाही म्हणून एक गर्भवती महिला आत्महत्या करत तर हे काही महाराष्ट्राला शोभन नाही त्यासाठी मी संपर्क केला मेळाव्याकडे असं म्हटलं जात आहे की विरोधी राजकीय पक्षाची केस करून काढण्यासाठी तुम्ही राजू शेट्टी आणि माझू जानकर साहेब एकत्र येत आहे आणि विरोधकांची काही प्रभावी दिसत नाही त्यामुळे दिशा देण्यासाठी असं काही आहे का आजच्या मेळाव्या खर तर एक अजेंडा असला पाहिजे आणि तो अजेंडा हा श्रमिकांचा शेतकऱ्यांचा मजुरांचा कष्टकऱ्यांचा जसं तुमचा पण तुम्ही सुद्धा त्याच्यात येतात तुमचे मालक जरी आरोपपती असले तर तुम्ही तुमची अवस्था काय आम्हाला माहित आहे कॅमेरामॅनची या सगळ्या घटकाचा एक घटक बनणं गरजेचं आहे आणि तो आमचा प्रयत्न आहे महादेवरावजी जानकर असेल त्यांनी राम भक्तांनी त्यांना कसं फसवलं किंवा पवारची पवारसाहेबाची पॉवर कशी कमी झाली अनेक उदाहरण प्रत्येकाचे आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं का आमचं राजकीय अस्तित्वापेक्षा लोकांचं जगणं सोपं झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू तेही विरोधात आहेत त्यांच्यासोबत लढायला हरकत नाही पवार ना साहेब असते काँग्रेस नाही का, कसं आहे पहिले तर अजेंडा असला पाहिजे अजेंडा शिवाय एकत्र येणं काही फार चांगलं नाही आहे ना। पुढची साठी एकत्र होणाऱ्या संघटन किंवा आम्ही आम्ही बरेच गाव महाराष्ट्राने पाहिलं इकडून आम्हाला नाही व्यवस्था झाली तर आम्ही ते करत राहतो माझं असं प्रामाणिक मत आहे का आता काही निवडणुका नाहीये पण आज जो महाराष्ट्र आम्ही पाहतोय ज्या स्थितीतून वाहत चालला ती अवस्था अशी आहे का ऊसामध्ये जर शेतकरी ऊस घेऊन गेला तर तिथं काटा मारला जातो भाजीपाला विकाले जावं तर त्याला असं वाटतंय का थोडंसं कमी घेतलं शेतकरी जो जास्त तो तो काही मरतोय का सगळ्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर साध्या अधिकाऱ्यापासून तर तिकडे सगळेजण जे पिवळणूक होतं ते मोठ्या लोकांपासून गरिबांची पिरवणूक होते आहे शिक्षण महाग झालं आरोग्याची अवस्था सगळी बिघडलेली आहे खून खराब तर तुम्हाला पाहतोय का आ, आ, बीड आता देशाच्या नक्ष्यावर यायला लागलेला आहे आणि अशा सगळ्या अवस्थेमध्ये मुख्यमंत्री बोलून बोलून सातबारा कोरा कोरा म्हणताना आता आम्ही त्यांना म्हणतो बोला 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 ते बोलतच नाही तर मी पत्र पण पाठवलं हो त्यांना किंवा कुठल्या ब्राह्मणाला विचारून तुम्ही आमच्यासोबत बोलणार कर्जाच्या बाबतीत काही तुम्ही बोलणार आहे का नाही बोलणार तुमचं जे काही चुपी आहे ते सोडणार का नाही सोडणार का आम्हाला महापूजा ठेवा लागल मुख्यमंत्र्याच्या बोलासाठी पण नको कर्जमाफी कधी तुम्हीच बोलले होते कोरा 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 आणि मग कोरा कोरा म्हणता म्हणता तुम्ही आता आम्ही तुम्हाला बोला बोला म्हणण्याचे वेळ येऊन आले तुम्ही बोलत का नाही काय असं गणित फसलं आहे तुमचं बोला तर खरी ना काय आहे काय नाही कसं आहे आम्ही मार्ग आम्ही समाधानी बाबा मुख्यमंत्री बोलले या बाबतीत होते का सरकारमध्ये अडचण होते का मुख्यमंत्री तुम्हाला असं वाटतं नाही नाही मला वाटत एकनाथ शिंदे साहेबांचे तुमचे संबंध चांगले ते दोन दिवस झाले तरी गावात माझे संबंध सगळ्या सोबत चांगले आहे पण जो गरीबाच्या आळवा येत असन तो हमारा दुश्मन आहे भी रहे राहतो शेतकऱ्याच्या आळवा येणारा आमचा मित्र असू शकत नाही मग शिंदे साहेब असो का कोणी असो आम्ही आम्ही ठरवलं आहे असं का राजकारणामध्ये पदापेक्षा काही भूमिका आपण कठोरतेने घेतल्या पाहिजे नेहमी त्याच्यासाठी मजबूत राहिलो पाहिजे छोट्या राजकीय पक्षाला सातत्याने मोठ्या पक्षांकडून दगाफटका होतो म्हणाले साहेबासारखं तुम्ही म्हणजे रामाने फसवलं पवार साहेबांनी फसवलं आता परत ती होऊ नये म्हणून ही आघाडी आहे मी तुम्हाला पहिले फगत महादेवराव महादेवरावनं काय सांगितलं ते मला माहित नाही पण माझं असं मत आहे का आमचा अजेंडा जो आहे तो सत्तेपर्यंत जाण्याचा नाही तर सत्ता गरिबापर्यंत नेण्याचा आहे ते तुम्ही लक्षात घ्या आगामी महानगर पालिकेची तुम्ही एकत्र लढणार माझं काय म्हणणं आहे की तुम्ही येऊन जाऊन तिथंच काय येतात आम्ही जातो कुठं आम्ही चाललो दिल्लीला आणि तुम्ही सांगता आता नागपूरला कोण चालले मी असं काय विचारताय आम्ही जिथं जातो त्याच्याबद्दल विचाराला आमचं जाणं आहे गरीबापर्यंत कष्ट करापर्यंत त्याचा एक प्रामाणिकपणे कसं आहे खासदार आता मी राज्यमंत्री झालो हे पण कॅबिनेट मंत्री झाले मी चार वेळा स्वतः स्वतःच्या ताकदीवर निवडून आलो कुठले सगळे पक्ष विरोधात होते आणि आम्ही कुठं झुकलो नाही आणि मला बी जे पीमधूनही तीन चार सीटा भेटल्या असतात पवारसाहेबांनी दिल्या असतात पण ते मी नाकारलं गिरिजाय कबूल आहे लेकिन आपण नाही जाणं चहिजे माझं असं मत आहे का आता आमचं आयुष्य राहिलं वीस पंचवीस वर्ष राजकारणात मोठ्या तक्तीनं आम्ही राहू पण याला अधिक चांगलं आणि व्यवस्थित जे सन्मानजनक कसं राहील हा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू